महाराष्ट्रामधील महिलांना आता प्रत्येक महिन्याला 1,500 रुपये भेटणार. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काही योजनांची अंमलबजावणी केली. यामध्ये शेतकऱ्यांना, विद्यार्थ्यांना तसेच महाराष्ट्रातील महिलांनाही फायदा होणार. चला तर सविस्तर जाणून घेऊया उपमुख्यमंत्री यांनी कोणत्या घोषणा केल्या आणि या योजनाचा लाभ घेण्यासाठी कोणत्या नियम आणि अटी आहेत. पहिली योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. राज्यामध्ये लेक लाडकी योजनेसह महिलांना आर्थिकदृष्ट्या मदत करण्यात येत असून काही नव्या योजनेची सुरुवात करण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना सुरू होत असून बजेटमध्ये महिलांना विविध योजना सुरू होणार असून काही योजनांची घोषणा करण्यात आली. या योजनेअंतर्गत राज्यातील महिलांना प्रति महिन्याला 1,500 रुपये मिळतील. दुसरी योजना म्हणजे वारीच्या प्रतिदिंडीस 20,000 रुपयाचा निधी. श्री संत तुकाराम महाराजांचं नाव घेत अजित पवारांनी एक अर्थसंकल्पना सुरू केली. मुख्यमंत्री वारकरी संप्रदाय महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात असल्याची माहिती अजित पवार यांनी यावेळी दिली. वारीसाठी पंढरपुराकडे जाणाऱ्या नोंदणीकृत दिंड्यांना 20,000 रुपयाचा निधी देण्यात येणार आहे. तिसरी योजना म्हणजे शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 5,000 रुपयाचे सहाय्य आणि वीज बिल माफ होणार. राज्यातील 40 तालुक्यामध्ये दुष्काळ असल्याचं जाहीर सांगत ई पंचनामा प्रणाली संपूर्ण राज्यात लागू करण्यात आली. शेतकऱ्याला 1 रुपयात पीक योजना देण्याची योजना कायम असणार आहे. सोयाबीनचं उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 5,000 रुपयाची मदत करण्यात येणार आहे. चौथी योजना, मुलींना शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्क माफ असणार. राज्यातील व्यावसायिक शिक्षणात मुलींची संख्या वाढवण्यासाठी अभियांत्रिक, वास्तुशास्त्र, वैद्यकीय आणि कृषी उत्पन्न अभ्यासासाठी इतर मागासवर्गीय मुलींना शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्क माफ असणार आहे. पाचवी योजना म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनाची घोषणा. अजित पवार यांनी अर्थसंकल्पना मांडताना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनाची घोषणा केली. या योजनेमधून पात्र कुटुंबाला वर्षाला 3 सिलेंडर मोफत दिले जाणार. सहावी योजना म्हणजे मुलींच्या लग्नाचा निधी वाढवला. मुलींच्या लग्नासाठी अगोदर 10,000 रुपयाचा निधी देण्यात येत होता, परंतु आता तो 20,000 रुपये करण्यात आला. योजना नंबर 7, राज्यातील महिलांना 10,000 रिक्षा देण्यात येणार आहे. तसेच नवीन रुग्णवाहिका खरेदी केली जातील. यावर्षी 25 लाख महिलांना लखपती बनवण्याचा शासनाचा विचार आहे. परंतु या योजनेसाठी काय अटी असतील आणि याचा अर्ज कधी भरायचा ते पाहू. सर्वात प्रथम महिला महाराष्ट्रातील रहिवासी असावी. विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निर्धारित महिला. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांचे वय 21 वर्ष पूर्ण पाहिजे, ते 60 वयाच्या आतमध्ये पाहिजे. ज्या महिला याच्यासाठी अर्ज करतात त्यांचे बँक खाते असणं आवश्यक आहे. तसेच कुटुंबातील वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. यासाठी कोणत्या कागदपत्रांची आवश्यकता आहे? ऑनलाईन अर्ज, आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्म प्रमाणपत्र, कुटुंबाच्या प्रमुखातील उत्पन्नाचा दाखला, बँक खात्याच्या पासबुकाची पहिल्या पानाची प्रिंट, पासपोर्ट आकाराचे फोटो, रेशन कार्ड. अर्ज कुठे भरायचा आणि किती तारखेपर्यंत भरायचा? कुठल्याही अंगणवाडी केंद्रात, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालयात, महापालिकेचे ऑफिस किंवा आपल्या येथील असलेला सेतू. 1 जुलैपासून ते 15 जुलैपर्यंत आपण याचा अर्ज भरू शकतात आणि 1 ऑगस्टपासून त्यांची निवड केली जाईल.